शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बोंड फुगवणीसाठी ड्रीप ॲप्लिकेशन कसं मॅनेज करायचं आहे? आता जर तुमची कपाशी 2 महिने किंवा त्याच्या पुढं असेल तर जे मी खत व्यवस्थापन तुम्हाला सांगणार आहे, ड्रीप ॲप्लिकेशन बरं का, फक्त आणि फक्त ड्रीप ॲप्लिकेशन, तर त्याचं नियोजन मी तुम्हाला सांगणार आहे. अगोदर मी तुम्हाला स्टेज दाखवतो कशी आहे. आता माझी जी कपाशी आहे साधारण 70 दिवसांची आहे. आपण याच्यावर कोणताही लिहोसिन किंवा चमत्कार टाबोली वगैरे स्प्रे घेतलेला नाही. तर मी तुम्हाला एक थोडक्यात कंडिशन दाखवतो की आता साईज कशी आहे. तर आता ही साधारण 5 ग्रॅम, 6 ग्रॅम, 7 ग्रॅम अशी काही साईज आपल्याला दिसते. तर आता याच्यामध्ये अजून बोंडांची फुगवण झाली पाहिजे आणि बोंडाची फुगवण झालीच तर पाहिजेच पाहिजे, परंतु सरकीचं वजनसुद्धा वाढलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला काय वॉटर सोल्युबल आपण देऊ शकतो याची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. आता माहिती की जवळजवळ 10% फक्त शेतकऱ्यांची जी कपाशी आहे ही ठिबकवर असणार आहे. परंतु ठिबकवर मल्चिंग असेल ना, आपलं सॉरी ठिबकवर जर कपाशी असेल ना, तर ती कपाशी अतिशय सुपर होऊ शकते. कारण सगळं काही आपल्या हातात आहे. निसर्ग जरी असेल तरी निसर्ग फक्त काय करू शकतो, एकतर ते पीक पूर्णपणे घालवू शकतो किंवा ते डॅमेज करू शकतो, परंतु त्या पिकाला वर आणण्याचं काम हे आपलं आहे आणि ते आपण अगदी सहज करू शकतो. तर आता जर तुमची कपाशी 60 दिवसांच्या पुढे आणि सगळ्यांचीच आहे, तर 60 दिवसांच्या पुढे आपल्याला काय नियोजन करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सगळ्यात पहिलं, वॉटर सोल्युबल तुम्ही किती देताय आणि किती दिवसाला देताय. आता आपले काही शेतकरी बांधव आहेत जे मला सांगत होते की सर मी 4 दिवसाला देतो, 5 दिवसाला देतो. काहीच आवश्यकता नाही, 4 आणि 5 दिवसाला काहीच देऊ नका. आता आपली जी कपाशी आहे साधारण 70 दिवसांची आहे. आता 70 दिवसामध्ये आपण फक्त 3 वॉटर सोल्युबल केले, ज्याच्यामध्ये 13-40-13, 19-19 आणि मॅग्नेशियम सल्फेट सल्फर हे आपण 3 ड्रिंचिंगमध्ये घेतलेलं आहे. ते किती घेतलं आहे? 3-3 किलोज घेतलं आहे. म्हणजे 3 किलो 19-19, 3 किलो 43-13, 3 किलो सल्फर आणि 3 किलो मॅग्नेशियम सल्फेट, म्हणजे एकूण 12 किलो आपण आत्तापर्यंत दिलं आहे. तर त्याच्यामध्ये 12 किलो का दिलं आहे, तर आपण कोणतंही दाणेदार याला घेतलेलं नाही. दाणेदार आपलं या जमिनीमध्ये पडलं आहे नोव्हेंबरमध्ये, त्याच्यानंतर आपल्या या जमिनीमध्ये काहीच नाही आहे. त्यामुळं आपण मॅग्नेशियम सल्फेट काही प्रमाणामध्ये घेतलं, कारण का तर पुढे जाऊन झाडाची वाढ थांबू नये, त्याची ग्रीनरी कमी होऊ नये याच्यासाठी. तर 60 दिवसानंतर किंवा ज्यावेळेस आपलं पाते धारणा होणार आहे, बोंड धारणा होणार आहे आणि त्यांची फुगवण होणार आहे, तर अशा वेळेस आपल्याला काय नियोजन करायचं आहे, तर ते नियोजन मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण याला साधारण 12 किलो दिले, म्हणजे असं समजा की NPK आपण फक्त 6 किलो दिले. आता NPK आपल्याला वाढवायचं आहे. का वाढवायचं आहे? तर शेंडा स्टॉप नाही झाला पाहिजे, कारण जे आता ही 70-67 व्हरायटी आहे. आपण 704 जी पाहिली, 704मध्ये अतिशय कमी पेऱ्यांचं अंतर होतं, इथंही कमीच आहे, परंतु थोडंफार नॉर्मल 1 इंचभर हिचं जास्त आहे. आता याच्यामध्ये काय आहे, तर आपण नत्र काहीही दिलेलं नाही आहे. ही हलकी जमीन आहे, हलक्या जमिनीमध्ये थोडंफार तरी नत्र पाहिजेच. तर मग नत्रा तर आपण तिथं देणार नाही आहोत, पण आपण तिथं मॅग्नेशियम आणि सल्फर यांची मात्रा वाढवणार आहोत. आणि NPKमध्ये आता आपले जे डोस होणार आहेत तर त्याच्यामध्ये एक समान ग्रेड असणार आहे.
तर आता ही जी कपाशी आहे तर हिच्या वाढीसाठी आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश हे तर देणं महत्त्वाचं आहे, बरोबर. परंतु आपल्याला काही प्रमाणामध्ये नायट्रोजन पण गेला पाहिजे आणि सल्फरसुद्धा गेला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण आता काय करणार आहोत, एक डोस, फक्त एक डोस आपण 5 किलो 19-19 देणार आहोत. आता 19-19चा रेट जो आहे साधारण 140 रुपये किलो आहे, म्हणजे 14 पंचे 70, साधारणतः 700 रुपये हा एका ड्रिंचिंगचा आत्ताचा खर्च आहे. तर 5 किलो 19-19 आपण देणार आहोत, ज्याच्यामधून नायट्रोजन पण मिळणार आहे, म्हणजे वाढ पण होणार आहे. आता ही जी वाढ आहे ही थोडीशी कमी आहे, कारण लागवडच आपली उशीर झाली आहे, तण पण त्याच्यामध्ये होतं, त्यामुळं वाढ जी आहे ही थोडीशी खुंटलेली आहे. तर वाढ झाली पाहिजे. त्याच्यानंतर आपण गरज पडली तर साधारणतः 18 ते 20 फुटवे तयार झाल्यावर आपण याच्यावर एकतर डायरेक्टली याचा शेंडा खोडून टाकणार किंवा याच्यावर लिहोसिनची फवारणी घेणार. आता याच्यामध्ये 5 किलो 19-19 दिले, ठीक आहे. आपला NPK जो आहे हा पूर्ण झाला आहे. NPK दिल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट किंवा 3 किलो वॉटर सोल्युबलचं सल्फर 90% हे आपल्याला परत एकदा ड्रिंचिंग करायचं आहे. आता ह्या दोन्हीमध्ये साधारणतः 4 ते 5 दिवसाचा गॅप असणार आहे. म्हणजे 19-19 दिल्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर सल्फर 90%चं 3 किलो प्रति एकर 3 किलो एवढी त्याची मात्रा आहे जी आपल्याला ड्रिपमधून द्यायची आहे. सल्फर दिल्यामुळं काय होणार आहे, तर हे सल्फर साधारणतः पुढचं 1 ते 1.5 महिना जमिनीमध्ये लागू होत राहणार आहे. त्यामुळं पुढच्या 1.5 महिन्यामध्ये जी पण काही बोंड तयार होत आहेत, ह्या बोंडामध्ये जी सरकी तयार होणार आहे त्या सरकीच्या वजनवाढीसाठी सल्फर महत्त्वाचं काम करणार आहे. त्यासोबत जे वॉटर सोल्युबल आपण देतोय तर हे वॉटर सोल्युबल अगदी मुळापासून शेंड्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला सल्फरचाही फायदा होणार आहे. आणि जसं की सांगितलं की पाती जी आहेत ही एकदम ग्रीनरी राहण्यासाठी आपल्याला NPK सोबत मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोन्ही गरजेचं आहे. आता इथं आपण NPK पण दिला आहे आणि सल्फर पण दिला आहे. आता याच्यामध्ये दुसरं परत वॉटर सोल्युबल काय करायचं आहे, तर दुसरं वॉटर सोल्युबल साधारणतः पहिलं वॉटर सोल्युबल दिल्यानंतर 10 ते 12 दिवसाच्या दरम्यान घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, तर याच्यामध्ये 05234 प्रति एकर 4 किलो किंवा 04247 प्रति एकर 2.5 किलो, 2.5 लिटर अशा पद्धतीमध्ये आपल्याला ते घ्यायचं आहे. लक्षात घ्या, इथं आपले इथं हिचा आपला जो प्लॉट आहे, म्हणजे माझा जो प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये झाडांची संख्या जास्त आहे, म्हणून इथं मी 5 किलो वापरणार आहे. तुमची झाडांची संख्या जर साधारणतः 4,500 ते 5,000 असेल तर तुम्ही कमी करू शकता. लक्षात घ्या, मी ते तुम्हाला सांगायचं विसरलो. तर आपली जी झाड संख्या आहे ही साधारण 8,500पर्यंत बसलेली आहे. काही म्हणजे तुटावळ पण झालेली जी आपण लावलीच नाही, तर एक लमसम 8,500 रुपये, 8,500 आपण पकडू. जिथं की साधारणतः 10,500 रोपांची संख्या होती तिथं आपली 8.5 बसली. तर त्यामुळे मी इथं 5 किलो वापरतोय. तुम्ही 4 किलो वापरू शकता किंवा 3ही किलो दिलं तरी चालते.
पहा, 1 19 19 सल्फर, त्याच्यानंतर 0 52 34 किंवा 0 42 47 किंवा 0 49 32 हे सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा 0 60 20 सुद्धा त्याच्यामध्ये वापरू शकता. असं नाही आहे की मी जे सांगतोय तेच वापरा, कोणतंही तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे, ज्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले येतात ते वापरायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला साधारणतः पूर्ण 80% बोंड लागल्यानंतर किंवा बोंड तयार झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साधारणतः प्रति एकर 3 किलो 0 0 50 ही एक ग्रेड आपल्याला त्याच्यामध्ये वापरायची. आता मी असं सांगितलं की माझा जो खर्च आहे हा साधारण 3,000 रुपये खर्च आहे, 3,250 रुपये. आता हे जर डोस त्याच्यामध्ये ॲडिशनल केले तर किती होणार आहे? तर 3.5 म्हणजे 3.25 प्लस एक 700 रुपयाचा डोस म्हणजे 4,000 रुपये हे झाले. त्याच्यानंतर 0 52 34 साधारणतः 250 रुपये किलो म्हणजे ते एक 750 रुपये होणार आहेत. आणि पुढं 0 0 50 एक 750 म्हणजे 1,500 रुपये. साधारणतः 4 आणि 1.5 5,500 रुपये हा आपला एक लमसम खर्च जातोय. त्याच्यामध्ये आणखी 500 रुपये ॲडिशनल पकडा, 500 म्हणण्यापेक्षा 1500 आणखी पकडा, ज्याच्यामध्ये एखादा स्प्रे एखादा टॉनिक होऊन जाईल. तर साधारणतः 7,000 रुपये टोटल इथं आपला खर्च जो आहे हा होणार आहे, जो की मी तुम्हाला सांगितलं आहे. साधारणतः जो 10,000 रुपये खर्च जातोय तर तो खर्च कमी करून आपण यावर्षी 7,000 रुपये मॅक्स टू मॅक्स करणार आहोत आणि तिथं आपलं पूर्ण स्टॉप होणार आहे. हे पीक जवळजवळ त्या ठिकाणी संपल्यात जमा होणार आहे. तर एवढंच वॉटर सोल्युबल जे की मी स्वतः पण देणार आहे आणि तुम्ही पण द्या, म्हणजे कंडिशन पाहून द्या. जर तुमच्या कपाशीचं वय जास्त असेल, म्हणजे 60 दिवसाच्या हिशोबाने मी तुम्हाला हे मॅनेजमेंट दिलं आहे. जर तुमची कपाशी 80 दिवसाची असेल तर मग मात्र तिथे 19 19 ऐवजी तिथं तुम्ही काही प्रमाणामध्ये म्हणजे 13 40 13 घेऊ शकता. 13 40 दिल्यानंतर 13 40 13 दिला 40 13 40 13 दिल्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवसानंतर 2 किलो त्याच्यामध्ये पोटॅश पण तुम्ही देऊ शकता 0 0 50. यामुळे काय होईल की जी पण काही पाते खाली लागलेली आहेत तर त्या पात्यांना पोटॅश अपटेक होईल आणि त्यांचीही साईज चांगल्या प्रमाणामध्ये होईल. परंतु लक्षात घ्या, जे ग्रेड मी तुम्हाला सांगितले किंवा जो शेड्यूल तुम्हाला सांगितला आहे तो तसाच घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये बदल करायचा नाही आहे. कारण हा जर तुम्ही बदल करत बसले तर परत त्याचं झाडांचं जे मॅनेजमेंट आहे हे मागे पुढे होणार. झाडांची ग्रीनरी टिकून राहिली पाहिजे, झाडांचे पाते आहे तसे राहिले पाहिजे, ते गळाले नाही पाहिजे. जे बोंड तयार होत आहेत तर ह्या बोंडांची साईज झाली पाहिजे, याच्यासाठी हे नियोजन आहे. आणि हे जे नियोजन तुम्ही नक्की करा आणि आपल्या पिकामध्ये कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन वाढवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.